I B N लोकमतच्या मी mumbai konachi या विशेष कार्यक्रमात मी रणधीर कांबळे आपलं स्वागत करत आहे. आपण आहोत सायनमध्ये. सायनमध्ये प्रामुख्यानं समस्या आहे ती झोपडपट्टीवासियांच्या नागरी समस्यांची आणि या समस्या सोडवण्यासाठी सुमारे आठ नगरसेवक या विभागातून निवडून दिलेले आहेत. मात्र इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. इथं प्रामुख्यानं आरोग्याचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे, त्याचबरोबर इथल्या मैदानांचा आणि कचऱ्याचाही प्रश्न आहे. आपण थेट पहिल्यांदा जाणार आहोत भाजपचे जे नगरसेवक आहे इथं की जे सांगतील की खरंच इथले प्रश्न सोडवण्यात तुम्ही अपयशी ठरलायत, असं ज्या पद्धतीचं वातावरण दिसतंय, कचरा दिसतोय, गटारं तुंबलेले आहेत, काय सांगाल?
मराठी तो मैं हिंदी में बोलेगा ना। मैं सर्वप्रथम I B N Lokmat का स्वागत करता हूं कि हमारे क्षेत्र में जो है जन समस्या के लिए यहाँ उपस्थित हुए हैं। देखिए, काम हर जगह चालू है। काम में जो है टोटल हम लोग कोई भी नगर सेवक बैठे नहीं है। हमारा तीन वार्ड यहाँ है स्लम में, मनोज संसारे हैं, महंत चौबे मैं हूँ, श्रद्धा यादव हैं। संस्था जो काम करे, बी एम सी के अधिकारी लगे हुए हैं। हर जन को सुधरना पड़ेगा साफ सफाई के लिए। जब सब लोग साथ देंगे तभी साफ सफाई सुंदर होगा, क्योंकि एक आदमी के बस का काम नहीं है। गटर में कचरा डालना, मार्केट में कचरा डालना, ये जब तक बंद नहीं होगा। यही नाके पे जो कचरा का अभी आप देखे हैं, बोल रहे थे, यहाँ वाईफाई लगा हुआ था, ये गटर के वजह से हटा हुआ है, यहाँ थोड़ा भी कचरा नहीं रहता था और रोज रोज साफ सफाई होता है और सुंदर काम के लिए ही हम लोग तत्पर रहते हैं।
प्रत्येक माणसाचा सहभाग यात हवा आहे, फक्त नगरसेवकाचं किंवा महापालिकेचं काम या दृष्टीनं पूर्ण होऊ शकणार नाही. आपल्याकडनं काँग्रेसचे आहेत, काँग्रेसकडनं जाणून घेऊया. नगरसेवकांनी सांगितलं की आम्ही खूप काम करतोय, मात्र लोकांच्या सहभागाची आवश्यकता आहे. खरंच काम करताय?
अगर खरंच ते काम करत असतील तर आता सकाळी साडेनऊला बी एम सीची जे सी बी आली. आमच्या त्यांच्याशी हेच विनंती, असे जे सी बी रोजच येऊ द्या, रोज सकाळी येऊ द्या. मीडियाची गाडी बघून फक्त जे सी बी नको पाठवा, असंच रोजच प्रमाणे पाठवा. आज मी जे गल्ली गुलशन गुलशन बगदाद मदरसा किंवा विजयनगरपर्यंत असं साफसफाई असू द्या, त्यांच्याशी हीच विनंती आम्हाला.
रोज साफसफाई होत नाही असा जो आरोप होतोय. आपल्याबरोबर आहेत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते आहेत आणि नगरसेवक पण आहेत मनोज संसारे. ज्या पद्धतीनं प्रशासन वेगानं काम करायला हवं, ज्या जेणेकरून नागरी समस्या सुटाव्यात, कितपत सह प्रशासन सकारात्मकपणे काम करतं?
अ, प्रशासन हे नेहमीच नागरिक समस्यांच्या बाबतीमध्ये बायस राहिलेला आहे. खरं म्हणजे जे सत्ताधारी लोक आहेत शिवसेना बीजेपीचे, त्यांचा प्रशासनावर वचक नाही असं माझं या ठिकाणी स्पष्टपणे म्हणणं आहे. कारण या ठिकाणी आपण पाहतोय की दत्तक वस्ती योजना, प्रबोधनकार दत्तक वस्ती योजना महापालिकेकडनं राबवली जाते. या योजनेमध्ये त्यांनी जो मापदंड लावलेला आहे त्या मापदंडानुसार समजा पन्नास लेबर जर सँक्शन असतील आणि त्या पन्नास लेबरपैकी फक्त पाच लेबरने जरी काम केलं, पण क्वांटिटी ऑफ वर्क म्हणजे पन्नास लोकांचं काम पाच लोकांनी केलं तरी पन्नास लोकांचा पेमेंट महानगरपालिका करते. म्हणजे आपण पाहतोय की पन्नास लोकांचे पैसे महानगरपालिकेचं प्रशासन देतं, महानगरपालिका देते आणि पाच लोक स्पॉटवर काम करायला असतात. आणि त्याच्यामुळे जे स्थानिक नगरसेवक आहेत सगळेच, शिवसेना, बीजेपी, मनसे, राष्ट्रवादी, काँग्रेस किंवा आमच्यासारखे अपक्ष, या सगळ्यांना एवढा प्रॉब्लेम येतो आहे स्लम विभागामध्ये की एकतर महानगरपालिकेमध्ये भरती नाहीये, जो बॅकलॉग आहे मागासवर्गीयांचा तो अनेक वर्षापासून भरला गेलेला नाहीये आणि दत्तक वस्ती किंवा आउटसोर्सिंग वर्कच्या माध्यमातून जे कामं दिले जात आहेत तिथं क्वांटिटी ऑफ वर्क म्हणजे तुम्ही शंभर लोकांचं काम पाच लोकांनी केलं तरी चालेल. आता मला सांगा की शंभर लोकांचं काम किंवा पन्नास लोकांचं काम जर पाच लोक करणार असतील तर त्याचा मापदंड लावायचा कोणी? ती काय तराजू घेऊन महानगरपालिकेचे अधिकारी येतात का? पण तसं होत नाहीये. खरं म्हणजे हा सरळ सरळ पैसे खाण्याचा मार्ग महापालिकेमध्ये खुला करून देण्यात आलेला आहे.
पैसे खाण्याचा मार्ग असल्यामुळेच खरंच लोकांच्या समस्या सुटल्या जात नाही. स्वतः नगरसेवक सांगतायत की जे लोक आवश्यक आहेत, आकडे दिसत आहेत, तेवढी लोक साक्षात नसल्यामुळेच काम होत नाही. तुम्ही शिवसेनेचे नगरसेविक आहात, तुम्हालाही अनुभव आहे, तुम्ही पण सत्ताधारी पक्षाचे आहात.
नाही, माझ्या विभागामध्ये खरं म्हणजे म्हाडा कॉलनी आहे, पण बी एम सीची लोक सर येऊन तिथे कामं करतात. आणि खरं म्हणजे लोकांनी सक्षम राहायला पाहिजे. आपल्या दारी घंटागाडी येते, माझ्या ठिकाणी मी हवा बसवलाय, त्याच्यामुळे रस्त्यावर घाण नसते माझी, कारण दत्तकवाले पण काम करतात आणि प्रत्येक म्हाडा वस्तीमधले पण लोक येऊन आपल्या घरोघरी येऊन कचरा घेऊन जातात.
सत्ताधारी नगरसेवकांचा वेगळा अनुभव आहे. मात्र आपण जाऊया मनसेकडे. मन खरंच ज्या पद्धतीने सांगितलं की जेवढे कामगार कागदावर असतात तेवढे साक्षात नसतात, त्यामुळे कचरा उचलला नाही, साफसफाई केली जात नाही, थेट नगरसेवकच म्हणताय. काय अनुभव आहे तुमचा? शिवसेना मात्र त्याला शिवसेनेला हे मान्य नाही.
मी संसारे साहेबांच्या मताशी सहमत आहे, संपूर्णपणे सहमत आहे आणि ही खरी परिस्थिती आहे. आज तुम्ही जर sion कोळीवाड्यामध्ये बघाल तर समस्यांचा आगार म्हणून ते ओळखला जाईल असं मला वाटतं. आज कुठली समस्या या ठिकाणी नाही आहे. ट्रॅफिकची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, उद्यानांचा प्रश्न आहे. या ठिकाणी जी उद्यानं आहेत की मुलांना खेळायसाठी, आपण जो विषय मांडतो व्हॉट्सअपवर किंवा ह्याच्यावरती की लहान मुलांनी मैदानात खेळावं, पण या खेळासाठी मैदान आहेत कुठे? आज त्या ठिकाणी त्या लोकांनी नानी नाना नानी पार्क बनवून ठेवले आहेत. आज नाना नानी पार्कचा अर्थ काय होतो?
नाना नाना नानी पार्क याचा अर्थ ज्येष्ठ नागरिक तिकडे जाऊन बसणार, दोन दोन तास तीन तीन तास तिकडे बसणार, त्यांना विरंगुळा पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी लघवीला झाल्यानंतर ते कुठे जाणार? मग त्या नाना नानी पार्क फक्त नुसतं तुम्ही बनवलंय का, कशासाठी? फक्त दहा टक्के कमिशन घेण्यासाठी नाही ना? मग ते अशा ज्या समस्या आहेत आपल्या विभागामध्ये भरपूर समस्या. आज आपण बघतोय कचरा, त्यानंतर या ठिकाणी येणारं ट्रॅफिक. आज सा-, sion कोळीवाड्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या असेल ती ट्रॅफिकची आहे. तुम्ही कुठेही बाहेर मुंबईतून कुठेही sion कोळीवाड्यामध्ये वीस मिनिटामध्ये पोहोचू शकता, पण सायनपासून या ठिकाणी अँटॉप हिल म्हणा, प्रतीक्षानगरमध्ये पोहोचायला तुम्हाला कमीत कमी अर्धा तास लागतो. ह्याचं नियोजन कोण करणार? आज एवढ्या सगळ्या गाड्या आहेत.
नियोज नियोजनाचा अभाव दिसतोय. आपण शिवसेनेकडे जाऊया, कारण माजी नगरसेवक आहेत आपल्यासोबत. ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे काम होताना दिसत नाही, ट्रॅफिकची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, थेट जर प्रशासकीय अधिकारी जर कागदावर जे कर्मचारी पाठवायचे त्यापेक्षा कमी लोक पाठवतायत, जास्त बिलं काढतायत, तुमचा पक्ष सत्तेवर आहे गेले अनेक वर्ष, कसं पाहताय तुम्ही याच्याकडे?
मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच वेळा ट्रॅफिकच्या प्रश्नावर आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणची जे ट्रॅफिक आहे म्हणजे भरणी नाका, या ठिकाणच्या ट्रॅफिकसाठी शिवसेनेच्या माध्यमातून आमचे शाखा प्रमुख, आमचे विभागातील कार्यकर्ते नेहमी तत्पर असतात.
तत्पर असा प्रश्न सुटत काय नाही, काय कारण आहे?
ट्रॅफिकवाले जे प्रशासकीय का-, अधिकारी आहेत हे याकडे लक्ष देत नाहीत.
प्रशासकीय अधिकारी लक्ष देत नाहीत असा सत्ताधारी शिवसेनेचा आपण आरोप आहे. काय तुमच्या पक्षाचा वचक नाही म्हणून हे प्रशासन असं करतंय?
निश्चितपणे आमच्या पक्षाचा वचक आहे. गेली पंचवीस वर्ष शिवसेना भाजपाची या ठिकाणी सत्ता आहे आणि कामं होत आहेत म्हणून लोक पुन्हा पुन्हा आपल्या नव्याने निवडून देत आहेत. प्रशासनावर वचक हा नक्की आहे आणि जे प्रशासनामधले काय झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांना नक्कीच जरा बसवण्यासाठी सत्ताधारी पक्षांचे प्रयत्न चालू आहेत आणि त्यांना त्या पद्धतीत ही शिक्षा केली जाईल.
आत्ता जे सांगितलं नगरसेवकांनी की जे कामगार कागदावर आहेत त्याच्यापेक्षा कमी लोक इथे येत आहेत आणि त्यामुळे खरं कामं होत नाहीत.
शेवटी काय आहे, विरोधक हे विरोधाची भूमिका घेणारच, सत्ताधारी आपल्या पद्धतीत बोलणार. विरोधकांनी बोलावं, पण आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली अनेक वर्ष सत्ता शिवसेना भाजपाची आहे. या ठिकाणी लोक निवडून देत आहेत, याचं कारणच असं आहे की या ठिकाणी शिवसेना भाजपा चांगल्या पद्धतीने काम करते.
शिवसेनेला निवडून दिलं जात आहे, त्याच्या मागे त्यांनी केलेली काम आहेत असं म्हटलं जातं. आपण सामान्य लोकांकडनं जाऊया, खरंच का, का काय स्थिती आहे?
इथे अशी स्थिती आहे ना की म्हणजे एकदम स्वच्छ भारत योजनेचा कच्छ भारत योजना करून ठेवलेला नाही. सगळे बोलते की करून दाखवले ना, तो हे करून काढले, इकडे करून काढले म्हणजे इथे शौचालय होता त्याला काढला, हायवा मशीन होता कचरकुंडीचा त्याला काढला. आता इथे एक जे मार्ग एकत्र एकत्र मार्ग आहे, पण याला फक्त शेअरिंग टॅक्सी स्टँड आणि टॅक्सी स्टँड त्यामध्ये मग जायला पण छोटे छोटे बच्चों को जाने के लिए तकलीफ है, हर जगह सिर्फ तकलीफ ही बचा है पूरे एरिया में. झोपड़पट्टी में पैदा होना गुनाह हो गया ऐसा लगता है.
झोपडपट्टीमध्ये अ, जन्म घेतला हे गुन्हा असल्याची भावना व्यक्त होते. अ, अ, तुमच्याकडे येतो मी. अजून आम आदमी पार्टीचे लोक आहेत. क-
आमचे प्रवक्ता आहेत त्यांना ते तो-
अ, थांबा, हा बोला.
हॅलो.
बोला पटकन.
हा, बोला बोला. ह्या ठिकाणी हे लोक कामं करतायत, सर्व स्वच्छता बोलतात, स्वच्छ आहे, मग लहान मुलं आजारी पडतात, त्याचे जिम्मेदार कोण आहेत? आज लहान मुलं डॉक्टर डॉक्टर किती लाईन किती लागते, हा याचा जिम्मेदार भूक भूदंड कोणाला होणार? पापा पा- पालकांना सोसायला लागतोय, याचे जिम्मेदार कोण आहेत? हे बोलतात आम्ही कामं करतो, कसली कामं करतो दाखवा ना त्यांनी कोणती कामं केलेली आहेत. आजपर्यंत हे नगरसेवक एक फेरी फेरी मारलेली आहे का एरियामध्ये? ते पहिला विचारा त्यांना की तुम्ही आजपर्यंत किती फेऱ्या मारलेले आहेत, किती गटाची इथे उभे राहून तुम्ही कामं केलेले आहेत. हे सांगताय कामं करतो, कसली कामं करतायत हे लोक? अजूनपर्यंत हे सत्तेवर अजूनपर्यंत कोणतेही करतारीचं काम झालेलं नाही, त्याच्यामुळे लहान मुलं आजारी पडलेले आहेत. आज डेंग्यू सारखं थैमान इकडे या ठिकाणी घातलेलं आहे, कोणाचं परवा आहे? यांचे आशीर्वाद आहे. नगरसेवकाने ह्या लोकांकडे लक्ष का नाही देत? हे बोलतात अधिकारी भ्रष्ट, मग तुम्ही काय करताय?
एकूणच अ, अ, सत्ताधारी पक्षाने नक्की काय करायचं अ, त्या- त्यांनी सांगावं. अ, राष्ट्रवादी काँग्रेस, अ, अ, तुम्ही अ, या बाबतीत कसं बघता की अ, जे काम केलं?
इकडे मेन समस्या काय आहे, जे जिकडे जिथले सुलभ आहे स- सगळे प्रायव्हेटायझेशन केलेले आहे. आता एक फॅमिली अगर तिकडे गेले, एक एकाला माणसासाठी तीन रुपया घेतात, पाच पाच रुपया. अगर अ, पाच माणसा फॅमिली असेल तर दिवसाचे किती झाले? मग दीड दोन हजार रुपये त्यांच्या महिन्याच्या फक्त सुलभ शौचालयासाठी जाते. प्रायव्हेटायझेशन कशालासाठी? हा हा
एकूणच खा खाजगी शौचालयांचा प्रश्न पण इथं आहे. अ, एकूण अ, भा- भाजपला प- आपण पुन्हा हे करू, कारण भाजपचे इथे लो- लोकप्रतिनिधी निवडून गेले आहेत, नगरसेवक आहेत, मात्र समस्यांचा प्र- अ, मोठ्या प्रमाणात अ, अ, इथं सा- अ, दिसतंय, त्यामुळे लोक संतप्त आहेत.
नहीं, देखिए, हमारे यहाँ पर sion कोलीवाड़ा के बहुत बड़ा पट्टा स्लम का पट्टा है और ये स्लम के पट्टे में बहुत बड़े व्यापक तरीके से काम करने की ज़रूरत है और उसके लिए हमारे आमदार के प्रयत्न से, हमारे नगर सेवकों के प्रयत्न से बराबर काम हो रहा है. लेकिन यहाँ पर मैं एक बात कहना चाहता हूँ, जो यहाँ पर एंटोफिल का sion कोलीवाड़ा का एफ नॉर्थ प्रभाग है, ये प्रभाग के महानगर पालिका के अधिकारी भ्रष्टाचार में लिप्त हैं, एकदम आलसी लेजी तरीके से काम कर रहे हैं, दो दो घंटा लंच का टाइम लेते हैं और किसी भी एक भी कोई समाज सेवा
एकूणच सत्ताधारी असू द्यात, विरोधक असू द्यात, स- सर्वच प्रशासनाला जबाबदार देतात. हा भ्रष्टाचार जर असेल तर तो थांबवायचा कुणी, हा खरा प्रश्न आहे. घेणार आहोत एक ब्रेक. ब्रेक नंतर जाणून घेणार आहोत इथल्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्याला खरंच जबाबदार कोण, प्रशासन की इथले नगरसेवक?
नंतर I B N लोकमतच्या mumbai konachi या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आपण आहोत सायनमध्ये. प्रामुख्याने सायनमध्ये नागरी समस्या मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे लोक प्रचंड संतप्त आहेत. सामान्य माणसांकडनं आपण जाणून घेऊया की नक्की काय आहे तुमच्या समस्या.
मैं यहाँ की सामाजिक सेविका हूँ. यहाँ पे हम लोगों को इस कदर प्रॉब्लम है, पूरा यहाँ पे कचरा, यहाँ पर स्थानिक बिल्डर, स्थानिक नगर सेवक और बी एम सी की मिली भगत है और ये लोग मिलके ये जो परेशानी है हम लोगों को यही डाले. यहाँ पर हाईवे था, सदा मैडम ने यहाँ पर हाईवे लगाया था, ये हाईवे उठा के एक किलोमीटर दूर पे रख दिया है. आज के बच्चे बूढ़े ये लोग किस तरह एक किलोमीटर दूर पे जाके कचरा डाले. और यहाँ पर जाहिर सी बात है अगर उन लोगों को इतना दूर नहीं जा सकते डालेंगे.
एकूणच इथल्या ज्या नियोजनाच्या आहेत त्याचा घोटाळा केल्यामुळेच हा समस्या येत आहे.
बघा, आमच्या एरियामध्ये एवढी घाण आहे ना, स्वच्छता नाही आहे आमच्याकडं. आमच्याकडं गलीसाठी आम्ही कंप्लेंट करतो, आमच्याकडे चालायला रस्ता बरोबर नाही, मुलांना शाळेत निघायला रस्ता नाही, बाथरूमची प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे बाथरूम सुद्धा नाहीये. एक बाथरूम तोडलंय, पुरा एरिया त्या बाथरूम जातो, दहा दहा पंधरा पंधरा नंबर असतात, आम्ही जायचो कुठं सकाळी सकाळी.
एकूण महिलांच्या शौचालयाच्या प्रश्न आहेत, कचऱ्याचे प्रश्न आहेत. तुम्ही सांगा, इथं सत्ताधारी पक्ष गेले पंचवीस वर्ष शिवसेनेचा आहे, त्याच्या इथं नगरसेवक पण आहेत, काय उत्तर द्याल?
तुमचा आज जो प्रश्न आहे, मुळात mumbai konachi? गेले वीस वर्ष सत्ता आहे सेना बीजेपीची. आज मुंबईमध्ये ही लोकवस्ती का वाढली? कारण झोपडपट्ट्या, तुम्ही सगळे इकडचे फुटपाथ बघा, झोपडपट्ट्या वाढवून त्यांना आश्रय कोण देतंय? आज ह्या झोपडपट्ट्यावाल्यांना.